आपण पाहतात महाराष्ट्र 24 न्यूज, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.
राजे छत्रपती मित्र मंडळ व ओम साईनाथ ट्रस्ट तसेच संस्थापक अध्यक्ष महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या संयुक्त विद्यमाने यंदाच्या गणेशोत्सवात सिडकोतील छत्रपती शिवाजी चौक येथे उज्जैनच्या महाकाल मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात येत आहे. या मंदिराची उंची तब्बल 60 फूट असून त्यावर 70 डोम सजवण्यात येत आहे. याबाबतची अधिक माहिती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी दिली.
छत्रपती मित्र मंडळाचा हा रौप्य महोत्सव असून 25 वर्ष गणेशोत्सव सुरुवात करून या गणेशोत्सवाला पूर्ण होत आहे 25 वर्ष या 2025 मध्ये. तर प्रत्येक वेळेस आपण बघू की राजे छत्रपती मित्र मंडळाने आतापर्यंत म्हणजे का असे डेकोरेशन केले त्याचे नाशिकमध्ये झालेले नाही व त्याचे बक्षिसं जे आहेत पण राज्यस्तरावर सुद्धा आपल्याला पहिलं बक्षीस RR Patil ज्यावेळेस गृहमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांच्या हस्ते सुद्धा सहारा समेत आपल्याला प्रथम प्राईज मिळालं होतं. असे भरपूरसे पुरस्कार राजे छत्रपती मित्र मंडळाला मिळाले आहे. या येत्या 2025 मध्ये आपण श्री महाकाल उज्जैनचा देखावा सादर करतोय. आपण बघू की नाशिकमध्ये असं एकमेव भव्य मंदिर राहील की जिथं पूर्ण हुबेहूब देखावा हा उज्जैन मंदिराचा इथे तयार करण्यात आलाय. नुसता देखावाच नाही तर त्याच्याबरोबर पूर्ण ज्या चारी आरत्या असतील, सगळं जे काय आहे पूर्ण भक्तिभावाने ज्या लोकांना उज्जैनला जाणं शक्य नाही त्यांना महाकालचं दर्शन हे इथे आपण घडवणार आहोत. आपण बघू की मंदिराची उंची 61 फूट उंच आहे, त्याची रुंदी ही 30 फूट आहे, तसेच 50 फूट लांब असं पूर्ण मंदिराचं आपण पूर्ण हे केलेलं आहे. मंदिरात येताना जे किती भाविक आले तर त्यांना व्यवस्थित दर्शन घेऊन ते परत बाहेर निघू शकतील अशी सगळी व्यवस्था इथे केली आहे. आपण बघू की भक्तिरूप म्हणजे उज्जैनला महाकालला चाललोय असं पूर्ण लोकांना आल्यानंतर इथे भक्तिभावाने दर्शन होईल व सगळे लोक म्हणतील की आपण उज्जैनलाच दर्शन घेतले, असं सगळं प्लॅनिंग आहे. यासाठी आपले उत्तर प्रदेशमधून जो जो 45 कारागीर आले आहेत ते गेल्या एक महिन्यापासून इथे काम करत आहेत. त्यांनी सांगितलंय की 25 तारखेपर्यंत आमचं काम पूर्ण होईल. मी तुम्हाला एवढंच सांगतो की नाशिककरांनाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राला यावं वाटेल असा हा देखावा राहील. कारण जी कारागिरांची मेहनत आहे, आपण बघू की समोर आता मंदिराची प्रतिकृती बनवायची सुरुवात आहे. अजून तर हे काहीच नाही, अजून तर पूर्ण मंदिर झाल्यानंतर पूर्ण त्याचं महाकालचं प्रतिबिंब तिथे तयार होईल उज्जैनच्या मंदिराचं, असं हे पूर्ण ते करत आहेत. तर त्या कारागिरांचा सुद्धा आभार मानतो व मी नाशिककरांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी गणेशोत्सवामध्ये निश्चित या देखाव्याचा लाभ घ्यावा व उज्जैनचं महाकालचं दर्शन आपण घ्यावं अशी सगळ्यांना विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येथील 25 कुशल कारागीर कार्यरत असून गेल्या 22 दिवसांपासून काम सुरू आहे. येत्या 42 दिवसात मंदिराचे संपूर्ण काम पूर्ण होणार असल्याचे कारागिरांनी सांगितले.
मंदिर ॲक्रेलिक साहित्य व सुंदर नक्षीकामाने सजवण्यात येत आहे. मंदिराचे काम पूर्ण होण्यासाठी मंडळाचे सभासद देखील मोठे परिश्रम घेत आहेत. नाशिक शहरात व सिडको परिसरात पहिल्यांदाच एवढ्या भव्य स्वरूपाचा महाकाल मंदिराचा देखावा साकारला जात असल्याने गणेश भक्तांमध्ये मोठी उत्सुकता आहे. गणेशोत्सव काळात या देखाव्याचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. नितीन चव्हाण, महाराष्ट्र 24 न्यूज, नाशिक.
आपण पाहतात महाराष्ट्र 24 न्यूज, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.